झाली, सगळे सण सेलिब्रेशन झाले आणि खरंच सण गेले की थकवा येतो. कारण सगळा उत्साह संपतो. सणांमुळे जो उत्साह असतो ना, तो काही वेगळाच असतो. मग आजारपण असो, काही असो, पण आपण उठतो आणि कामं करतो. खरं आहे नाही? तर आजही आमच्याकडे पाहुणे येणार आहे. खरं तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये 15 दिवस रक्षाबंधन आणि दिवाळी ही चालूच राहते. शेतकरी असतात, कामानिमित्त सगळ्या महिलांना किंवा भावांना यायला जमत नाही, त्यामुळे हे लेट प्रोसेस चालू राहते आणि ती बहीण भाऊ समजून घेतात. तर तसं आमच्याकडे पण आहे. आमचे भाऊ यायचे अजून काही बाकी आहेत. माझे भाऊ तर आलेत, पण माझ्या मुलींचे भाऊ अजून आलेले नाही. तर पाहूया त्यांना कधी वेळ मिळतोय ते. तर तुमच्याशी बोलता बोलता आजही मला पाहुणे येणार आहे. तर मी भाकरी आणि भात मस्त जेवणाचे मेनू करणार आहे. तर आता पाहूया आपण काय काय होते ते. Thank you. एक मिनिट होल्ड करा.
तर सगळ्यांची दिवाळी छान गेली असेल. भाऊबीज सुद्धा तुमची छानच गेली असेल. माझी खूप मस्त गेली आहे. खूप छान एन्जॉय केला. शबीर खान, कहाँ से हो आप? मैं मुंबई से हूँ. आणि आजही घरी पाहुणे येणार आहेत, तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. तर सगळ्यांनी कमेंट करायच्यात आणि लाईक करायचंय. इंदौर मध्य प्रदेश से हूँ आपकी लाईव्ह में. Thank you. जे लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज लाईक करा आणि जे पहिल्यांदा लाईव्ह आले त्यांनी सबस्क्राईब करा. मैं आपकी सुंदरता को लाइक कर दिया. सुंदरता को मत करो, मेरी हुनर को करो. मैं बहुत अच्छी कुकिंग करती हूँ, बहुत अच्छा रंगोली निकालती हूँ. किसी भी गुणों को ये करो, लाइक करो. ये मेरी रोटी बन गई है. इसके ऊपर क्या बना रहे हो? रोटी.
और ये मेरे भाकरी बन गई है. मक्का की रोटी नहीं, बाजरे का रोटी. हम लोग बाजरा खाते हैं तो बाजरे का रोटी बनाएंगे. खाने का शौक तो होना ही चाहिए. हम कमाते ही खाने के लिए है, तो खाना अच्छा से खाना जरुरी है सगळ्यांसाठी. कारण जेवढी आपण धडपड करतो ती फक्त या दोन घासासाठी, आणि तो सुखाचा घास सगळ्यांच्याच नशिबी असतो असं नसतं. कित्येकांना हे मिळतही नाही. नमस्कार मंडळी. नमस्कार जयश्री. हो, सगळेजण पोटासाठीच कमवतात.
अशा प्रकारे दुसरी रोटी झाली आपली.
हॅपी दिवाळी प्रशांत. ओळख आहे का? ओळख तर नाही. कोण आहे आपण? खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो, दिवाळीची धावपळ चालू आहे, त्यामुळे जास्त दिवसानंतर लाईव्ह घेतली, कारण आता सण चालू आहेत, त्यामुळे वेळही खूप कमी होता आणि खूप गडबड होती. जयश्री. हा ताई बोला. मी एकदम छान आहे. सातारा. ओके, याच्या आधी मला वाटतं आपलं बोलणं झालेलं आहे. एकदा करू ग. काय करायचंय ग? बहीण भावाला विसरली आहे. नाही, असं नाहीये. सण चालू आहे, कोणतीच बहीण भावाला विसरत नाही. भांडण करायचंय का? कर की. जयश्री फेक आयडी येते, ते मेसेज वरूनच कळते. बोलते एक, वागते एक, ते कळतं लगेच.
मनीषा सिस्टर बोला. प्रसन्न काय म्हणताय? भाऊ म्हटल्यावर आवाजावा घालण्याची गरज नाही. मी आता करणार आहे अनारसे. तर आपण फटाफट कढई ठेवूया आणि अनारसे करूया. तेल घेऊया. अनारसे बनवायला आपल्याला लागेल खसखस. कोणाला कोणाला अनारसे आवडतात? दिवाळी फराळ अजून भरपूर बॅलन्स आहे, खायला येऊ शकता. भरपूर आपल्याकडे फराळ बाकी आहे. आणि आता अनारसे पण ताजे बनतायत. पीठ आपण रेडी ठेवलंय, थोडं थोडं करून गरमागरम अनारसे करतोय. यासाठी मी ही खसखस घेतली आहे. खसखसमुळे अनारसे अतिशय सुंदर दिसतात.
सगळ्यांनी दिवाळी फराळ खायला या. ताई, तुम्ही फुल कट टॉप आणि सिल्क गोल्डन लेगिन्स ड्रेस घालत जावा, एक नंबर छान दिसता. नाहीतर हिरवी सिल्क साडी आणि हिरव्या कोपऱ्यापर्यंत ब्लाऊज घाला, एक नंबर छान दिसाल. Okay, thank you. बोलवलं त्यात भाऊ समाधान आहे. नाही बोलवलं नाही, नक्की जे खायला पण यायचंय. खरंच भरपूर सारी छान छान दिवाळी बनवलेली आहे. असे चांगले कमेंट करणारे लोक फार कमी असतात आणि काही महाभाग असे असतात फेक आयडी घेऊन आलेले का ते काही कमेंट करतात. अशा लोकांना आपण इग्नोर करायचं. तर प्रशांत भाऊ, नक्की यायचंय मुंबईला. आल्यावर मला मेसेज करा.